काही ओपनली नाही करावं या, या चर्चेला काही ओपनली करण्याचं कुठलं कारण नाही आणि मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष संघटनात्मक जे काही निर्णय घेतात ते आपल्याला वेळोवेळी कळतात त्यामुळे तो आपल्याला वेळोवेळी कळेल मूळ प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये पाचवी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्र सरकारचं जे काम सुरू झालेलं आहे तर ज्याप्रमाणे परभणीमध्ये दलितांवर जो जानवरापेक्षा जास्त लाठीच्या जो लोकांवर केला लोखंडी सळाखिनी लोकांना मारलं तर हा पार्श्वभुमताचाच बाश, आहे का आता यांना लोकांची जरूरतच नाही आता आम्ही मशीननच जिंकून येऊ शकतो आणि मग लोकांचं कुठलंही एज्युकेशन आलं की त्याला बेधम मारायचं आणि कुठलीही काळजी करायची नाही मनुष्य एकदम जानवरासारखा आहे अशा पद्धतीचं जे काही परभणीमध्ये घडलं त्या घटनेचा आम्ही निषेध करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं आणि त्यांच्या हातात असलेलं संविधान त्याचं जे ज्या पद्धतीनं विटंबना झाली त्याचा आम्ही सुरुवातीलाच निषेध केला आणि शासनाने तातडीनं दखल घ्यावी अशा पद्धतीचं शासनाला सांगून सुद्धा शासन जे तीन लोकांचं आज आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शपथविधी घेतलेली आहे ते फक्त मलाईच्या खात्यासाठी त्यांचं भांडण चाललेलं आहे कोणाला मलाईचे खाते मिळतात त्याच्यावर ते, ते काम करतात आहे पण प्रशासनाला त्यांनी जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेश त्या आदेशाच्या आधारावर यांनी ज्या पद्धतीनं त्यांना जो लाठीमार केलेला आहे त्याचं निश्चितपणे परभणीच्या एसपीवर कारवाई केली पाहिजे जिल्हा अधिकाऱ्यांवरही कारण की कोण त्यांना आदेश दिले होते की त्यांना लाठीमार लाठीचार्ज करायचे या सगळ्या व्यवस्थेवर कारवाई करावी आणि यांना सस्पेंड करावं ही मागणी आमची राहणार आहे अधिवेशन आता उद्यापासून परवापासून सुरू होती आहे आणि परभणीचा इश्यू हा जो या सरकारचा सुरुवातीच जी मानसिकता आहे की लोकांना आता आम्ही जसं दिल्लीचं सरकार मोदींचं सरकार त्या ठिकाणी मारते तशासारखं महाराष्ट्रामध्ये मा आम्ही लोकांनी आपल्या हक्काची लढाई केली तर आम्ही त्यांच्यावर याच पद्धतीचं बेदम मारू अशा पदीचा हा संदेश दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये कदाबी चालू शकत नाही हा शौफुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ही बेबनशाही आणि हिटलरशाही अजिबात काँग्रेस चालू देणार नाही ही भूमिका आमची आहे काँग्रेस पक्ष म्हणजे आज सकाळी विजय वडेट्टीवार म्हणाले की सोळा आमदार कधीच आले नव्हते कुठल्याही लाटेमध्ये काँग्रेस सोळा आमदारांपर्यंत खाली आलं नव्हतं यांचा लाट नसताना तशी स्थिती आली त्यामुळे नक्कीच विचार करण्यासाठी बरोबर आहे सगळं जे काही निवडणुकीचे निकाल जे आले अजूनही महाराष्ट्रातली जनता थोडं आम्हाला राजकीय पक्षाला सोडा पण महाराष्ट्रातली जनता सुद्धा या धक्क्यातून बाहेर आलेली नाही आहे महाराष्ट्रामध्ये विविध भागामध्ये अजूनही लोकांचं ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू आहे बॅलेटवर मतदान झालं पाहिजे आम्ही दिलेलं मतदान कुठं हे शोधण्याचं काम लोक करतात आहेत आणि त्यालाही शासन ज्या पद्धतीनं हुकुमशाही आणि हिटलरशाही दाखवून लोकांचं व्यक्तिस्वातंत्र्यावरही घाला टाकण्याचं पाप जे करत आहे त्यामुळे स्वाभाविक आहे विजय वडेट्टीवार यांनी जे सांगितलं की कुठली लाट नव्हती आणि हे जे काही निवडणुकीचे निकाल आले या निवडणुकीच्या निकालांनी राजकीय पक्षच नव्हे तर महाराष्ट्राची जनताही सुद्धा अजूनपर्यंत त्याच्या धक्क्याच्या बाहेर आलेली नाही कुठेतरी पक्षातून आपल्याला घेरलं जात आहे काही आरोप करत आहे बंटी शेडकेसारखे असो काही इतर ठिकाणी काही ठिकाणी आरोप होता त्यामुळे कुठंतरी अरे राजकीय पक्षामध्ये सगळ्याच गोष्टी चालतात नरेंद्र मोदीवरही बीजेपीचे लोक आक्षेप घेतात फडणवीसवरही घेतात त्याच्यामुळे काही राजकीय फक्त काँग्रेसमध्येच हे चालतात असं नाही प्रत्येक पक्षात चालतात त्याच्यामुळे हा भाग नाहीये आणि त्याच्यामुळे पक्षांतर्गतल्या ज्या बाबी असतात त्या पक्षाच्याच अंतर्गत सोडवल्या जातात माध्यमाच्या समोर नाही जसं विजयाच्या श्रेय विजयाच्या श्रेय लोकसभेत घेतलं तसं विधानसभेत जे अपयश आलं त्यातलं पण जबाबदारी घेतली पाहिजे असंही बोलण्यात आलं बघा संपूर्ण काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्षापासून सगळे या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सहभागी झालेले होते तिकीट वाटप असेल प्रचार असेल सगळ्या गोष्टी असतील तर त्याच्यामुळे ही जबाबदारी आमची सगळ्यांचीच जात त्याच्यामुळे श्रेय आणि श्रेयवादाचा विषू नाही हा एक प्रकारचा आत्मचिंतनाचा भाग आहे आणि जी लढाई आता महाराष्ट्राच्या जनतेने सुरु केलेली आहे बॅलेटवर मतदानाची या लढाईवर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे जनभावना आहे काल आमच्या नेत्या प्रियंका गांधींनी सुद्धा संविधानावर चर्चा होत असताना त्यावेळेसही त्यांनी सांगितलं की संविधान वाचवायचं असेल आणि देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या देशामध्ये बॅलेटवरच मतदान घेतलं गेलं पाहिजे जागतिक पातळीवर सगळ्या देशामध्ये आता जेव्हा बॅलेटवर मतदान घेतलं जाते तर अगर एकीकडे संविधानाची चर्चा लोकसभेमध्ये होत असेल तर त्यांनी तीच भूमिका मांडली की संविधान वाचवायचं असेल तर बॅलेटवरच हे मतदान झालं पाहिजे माझं मत आणि माझ्या मताने मी निर्माण करणारं सरकार हे मला दिसलं पाहिजे हे भावना या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेची आहे आणि ती लढाई आता महत्वाची आहे आणि ती लढाई आपण उभी केली नाही तर मी तुम्हाला सांगतो की देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम मनुवादी व्यवस्थेनं आणि भाजपने निर्माण केलेली आहे आता ते स्पष्ट झालेलं आहे नाना भाऊ तुम्हाला विधिमंडळ पक्षाचा नेता व्हायचा आहे त्याच्यामध्ये रस आहे म्हणून तुम्ही देशाध्यक्ष पदाची जे जवाब करता। वापस करताय अशी चर्चा सुरू झाली चर्चा कोणी काही करू शकतात ना त्याला चर्चेला काय चर्चेला काही कोणाला थांबवता येत नाही चर्चा असेल तर माणूस जिवंत असेल चर्चा नसेल तर त्यात त्याला कोण मिल्या माणसाची कोणी चर्चा करत नाही बघा मी काय माझा मुद्दा एवढाच आहे की पक्ष जी जबाबदारी देते ती प्रामाणिक पार पडणं करणं माझी जबाबदारी राहिलेली आहे मी प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं जबाबदारी मिळाली ती पूर्ण केलेली आहे त्याच्यामुळे पक्षाला जो कोणी पक्षाचा जो काही निर्णय असेल तो सगळ्यांना मान्य असेल हो एक महत्वाचा विषय असा आहे की तुम्ही स्पष्ट सांगितलं होतं की ईव्हीएम वरती माझा आक्षेप नाही आहे पारदर्शकता हवी पण आता काँग्रेस नेतेच च्या विरोधात रॅली काढतात आणि त्याच्यामध्ये तुमचा फोटो नाही आहे इतर नेत्यांचे फोटो आहे आणि बंटी शेळक्यांचा फोटो मला माहिती आहे बंटी शेळके हा तुमच्यासाठी महत्वाचा विषय नाही तुम्ही त्याला प्रेम करता ज्या पद्धतीनं झालंय पब्लिकली त्यांनी केलं निलंबनाची नोटीस गेली पण अजून कारवाई नाही त्याचं दिल्लीवरून अनुमती आलेली बघा बॅलेटवर मतदानाची प्रक्रिया अनेक राजकीय पक्षांनी आणि जनतेनी सुद्धा सुरू केलेली आहे त्याला फोटोची आणि याची गरज नाही ना हे जनजागृतीचं काम आहे जे जे कोणी प्रत्येक लेव्हलवर आपलं आंदोलन करत असेल आपले फोटो लावून करत असतील त्याला जनजागृतीचं काम आहे सगळ्यांनीच केलं पाहिजे त्याला काय अडचणीचा भाग आहे जो राजीनामा की चर्चा मेने कोणी राजीनामा दिया, आपको गलत अफाय फैला रहे। मुझे चार साल एक्चुअली ये तीन साल का ही रहता है और मुझे चार साल हुए मैं शुरुआत में भी इस बात की पेशकश किया कि मैं मुझे जितनी जवाबदारी दिया था उतने समय मैंने ये काम किया और प्रामाणिक किया इसलिए ये पार्टी अंतर्गत हमारी बातें है वो डिस्क्लोज करने की नहीं होती है और पार्टी इसमें निर्णय लेंगी और मुझे लगता है कि आ, सबको मौका मिलना चाहिए काम करने का संगठन में भी काम करने का मौका मिलना चाहिए भूमिका हमारी है पार्टी के अंदर से भी आवाज आ आवाजा है जैसे जीत का श्रेय नाना पटोले जी ने लिया लोकसभा तो उस में उसी तरह विधानसभा में जो मैंने तब भी जीत का श्रेय नहीं लिया था मैंने आपने देखा हुआ और चेक करके देखी है मैंने तब भी कहा था कि महाराष्ट्र के कांग्रेस के कार्यकर्ताओं की जीत है और महाराष्ट्र के जनता की जीत है ऐसा ही मैंने कहा था कुछ लोगों ने तो मैंने अपने एरिया का खासदार मैंने चुना के लाया मैंने चुना के लाया ऐसे बातें बहुत लोगों ने किए मैंने तब भी मैंने क्रेडिट लिया नहीं था आज भी मैं हारने का क्रेडिट मैंने जब भी कहा कि ये चुनाव जो असेंबली का चुनाव था हमारे राष्ट्रीय नेतृत्व ने ही इस चुनाव को पूरा कब्जे में लिया था हम लोग सब लोग मिलकर काम किए तो इसमें सबकी जवाबदारी है और इसलिए ये आत्मचिंतन करने का समय ये एलिगेशन लगाने का समय नहीं है हम लोग सब मिलके पार्टी क्योंकि महाराष्ट्र में कांग्रेस को मानने वाला बड़ा वर्ग है कांग्रेस को चाहने वाला बड़ा वर्ग है कांग्रेस महाराष्ट्र की सौफले अंबेडकर विचारधारा की विचारधारा को संभाल सकता है ये महाराष्ट्र की जनता की भावना है और उस भावनाओं के साथ सब नेताओं ने काम करना चाहिए एक